लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची मोठी बातमी समोर आलेली आहे.
राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, सतरावा, अठरावा आणि एकोणावीस हप्त्याचा जी आर आलेला आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बहिणींनो, या योजनेत पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आणि ज्या बहिणींची kyc झालेली आहे त्या बहिणींच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये येणार आहे. तर बघा बहिणींनो, जवळपास अठ्याहत्तर लाख लाडक्या बहिणींना हप्ता जमा झालेला आहे. तर बघा बहिणींनो, सतरावा, अठरावा आणि एकोणावीसवा हप्ता या तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये साडेचार हजार रुपये वाटप सोबत अजून एक मोठी अपडेट आहे. खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा, म्हणूनच शेवटपर्यंत बघा. बघा बहिणींनो, बदल झालेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल झालेला आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना kyc करता येत नव्हती त्या लाडक्या बहिणींसाठी बदल झालेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही जेव्हा kyc प्रक्रिया करायला जाता तेव्हा तुम्हाला असा ऑप्शन येतो, पतीचे किंवा वडिलांचे आधार क्रमांक टाका. तर मग लाडक्या बहिणींना असा प्रश्न उपस्थित झाला होता, पती पण नाही आणि वडील पण नाही, मग आधार क्रमांक टाकायचा कोणाचा? तसेच मंत्री आदितीताई तटकरे यांनी घोषणा केली होती, जर तुमचे पती हयात नसतील तर त्यांचे मृत्यूपत्र तिथे अपलोड करायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटाचे कागदपत्र तिथे अपलोड करायचे आहे. अशा पद्धतीचा kyc प्रक्रियेमध्ये बदल झालेला आहे. आणि बहिणींनो, kyc साठी मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. म्हणजेच तुम्ही एकतीस डिसेंबर पर्यंत kyc ची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि बहिणींनो, फक्त दोन मिनिटाची kyc ची प्रक्रिया आहे, त्यामुळे लवकरात लवकर kyc ची प्रक्रिया करा. आणि हो, तुम्हाला जर ओ टी पी येण्यास प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही आधार सेंटरमध्ये जाऊन तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करा. आणि शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे, त्यामुळे लवकरात लवकर kyc ची प्रक्रिया पूर्ण करा. आता मी तुम्हाला अपडेट सांगणार आहे, ती अपडेट नीटपणे समजून घ्या. हे बघा बहिणींनो, सतरावा, अठरावा आणि एकोणावीसवा हप्ता याबद्दल अपडेट अशी आली आहे की हे बघा बहिणींनो, तीन महिन्याचे एकत्रित साडेचार हजार रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे. पण बहिणींनो, तुम्हाला सतराव्या आणि अठराव्या हप्त्याचे तीन हजार रुपये नक्कीच मिळू शकतात. या दोन महिन्याचे तीन हजार रुपये तुम्हाला या येत्या दोन ते तीन दिवसामध्ये होऊ शकते. नाहीच झाले दोन महिन्याची वाटप तर दीड हजार रुपये तुमचे चार डिसेंबर पर्यंत तुमच्या बँक अकाउंटला जमा होतील. परंतु येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तीन हजार रुपये वाटप होऊ शकते अशी माहिती समोर येत आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला समजून जाणार आहे लाडक्या बहिणींनो.
पण महत्त्वाचं म्हणजे दीड हजार रुपये तर तुम्हाला चार डिसेंबरला नक्कीच मिळणार आहे, शंभर टक्के. लाडक्या बहिणींनो, अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्हाला दिवाळीच्या वेळी सांगण्यात आलं होतं की लाडक्या बहिणींना बोनस दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, बोनस वगैरे कुठलाही जाहीर झालेला नाही, ती एक फेक अपडेट होती. आणि लाडक्या बहिणींना साडेपाच हजार रुपये मिळणार हे न्यूजमध्ये सुद्धा अपडेट आलेली होती, तर ती पूर्णपणे व्हायरल झालेली अपडेट होती. कुठल्याही लाडक्या बहिणींना साडेपाच हजार रुपयापर्यंत बोनस जाहीर झालेला नाही ना त्याचा कुठलाही जी आर आलेला नाही. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर या योजनेचा खरोखरच लाभ घ्यायचा असेल तर के वाय सीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. तर लाडकी बहीण योजनेच्या माहितीसाठी तुम्ही आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.